नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आज आवक सात क्विंटल, कमीत कमी अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण बाराशे, जास्तीत जास्त दर तेराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक दहा हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.